नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल MPSC group C mains clerk टायपिस्टचा result लागला आणि त्याच्यामध्ये बघितलं असेल कट ऑफ हा खूप हायेस्ट गेला. आणि कट ऑफ हायेस्ट जाण्याचं कारण जर बघितलं असेल तुम्हाला सगळ्यांनाच कळते की या ठिकाणी जे काही राज्यसेवा करणारे मुलं होते, PSIला क्वालिफाय झालेले मुलं होते, STIला क्वालिफाय झालेले मुलं होते, त्यांचं सुद्धा नाव MPSC group C मेन्सच्या क्लर्क टायपिस्टमध्ये आलंय. पण या ठिकाणी अशा प्रकारे एका विद्यार्थ्याने गळफास घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा मृत्यू झाला. त्याचं कारण जर बघितलं, या ठिकाणी ग्रुप सी मेन्सच्या क्लर्क टायपिस्टमध्ये त्याचा 3 मार्काने रिझल्ट हुकला म्हणून त्याचं जीवन संपवलं त्याने. मग आता जर बघितलं असेल, मेन महत्त्वाचं MPSCमध्ये आपण म्हणतो पेशन्स राखणं गरजेचं आहे. पण त्या मुलाचं वय बघितलं तर वय फक्त 25 वर्ष होतं आणि त्याचं नाव आकाश बारी होतं. आणि आकाश बारी नावाचा मुलगा हा जळगाव जिल्ह्यातला आहे आणि जळगाव जिल्ह्यातील या मुलाने स्वतःचा गळफास घेतला. विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे, ही नोकरी म्हणजे आपलं संपूर्ण जीवन नाहीये. तर याच्यामध्ये नोकरी नाही मिळाली तर आपण दुसरा व्यवसाय करून आपण पोट भरू शकतो, या ठिकाणी जीवन जगू शकतो. पण या ठिकाणी मला सांगा, त्या मुलाने गळफास घेतला, मग त्या आईवडिलांनी काय केलं? त्या आईवडिलांची काय चूक होती की या ठिकाणी त्या मुलाने स्वतःला संपवलं? मग आईवडिलांनी हा जन्म गळफास घेण्यासाठीच दिला होता का? इथं जर बघितलं त्याच्या पश्चातमध्ये त्याच्या घरी जर बघितलं, त्याची आई आहे, त्याचा मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, एवढा त्याचा परिवार होता. आणि त्या परिवारामध्ये जर पाहिलं अनेक प्रश्न असू शकतात, पण मेन महत्त्वाचा प्रश्न हा नाही की माझं जीवन जगण्यासाठी मला नोकरी महत्त्वाची आहे. नोकरीशिवाय आपण सुद्धा जगू शकतो. इतर जर बघितलं लोकांचे व्यवसाय चालतात. या ठिकाणी सर्वजण फक्त नोकरीशिवाय जगूच शकत नाही असा प्रश्न निर्माण झाला सगळ्यांमध्ये. विद्यार्थ्यांनी थोडं लक्षात घ्यायला पाहिजे की या ठिकाणी आपलं जीवन संपवलं म्हणजे आपले प्रश्न सुटतात का? प्रश्न तसेच राहतात. मग या ठिकाणी काही जण म्हणतील की नोकरी नाही मिळाली तर माझं जीवन अशक्य आहे, हे थोडंसं विसरा. या ठिकाणी काही जण फक्त नोकरी म्हणून पाठीमागे जात आहेत, तर लोकांनी विद्यार्थ्यांना सांगायला पाहिजे या ठिकाणी आपल्या मुलाबाळांना की हे महत्त्वाचा विषय म्हणजे नोकरी आहे, पण नोकरी नाही मिळाली तर पूर्ण जीवन संपत नसतं, त्याला अनेक पर्याय उपलब्ध असतात. MPSC करणाऱ्या मुलांनी एकच वेळ लक्षात ठेवायला पाहिजे की आपण पाठ फिरून मृत्यूला गळफास न घेता आपण या लढाईमध्ये जिंकायचं कसं हे ठरवलं पाहिजे. जर याच्यामध्ये आपली हार होते तर आपण दुसरा मार्ग निवडा, पण हा महत्त्वाचा मार्ग नाही की आपण स्वतःचं जीवन संपवावं. कारण आपल्या पश्चात आपले आईवडील असतात, आपलं कुटुंब असतं. ते कुटुंब जर बघितलं आपल्याकडून काहीतरी आशा घेऊन बसलेलं असतं, फक्त नोकरीचीच आशा नाही. काही जण बघितलं असेल परिवारामध्ये नोकरीशिवाय या ठिकाणी बोलूच देत नाहीत. त्यांनी सुद्धा पालकांनी थोडंसं जागृत होणं गरजेचं आहे की त्या मुलाला नोकरी नाही मिळाली तर आपण त्याला जवळ घेऊन चांगल्या प्रकारे समजूत काढणं काळाची गरज आहे. या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये समाजामध्ये जर बघितलं त्या विद्यार्थ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. काही जण म्हणतात की 7 वर्ष 8 वर्ष झालं तू सिटीमध्ये आहे, शहरामध्ये आहे, तुला नोकरी नाही मिळाली, असं डिवचण्याचा प्रयत्न या समाजातून होत असतो.
मग या ठिकाणी त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे? त्याने कंटाळून कदाचित गळफास घेतला असेल. या ठिकाणी बोलणाऱ्याचे तोंड या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये निर्माण झालेले आहेत, कारण त्यांना जर बघितलं स्वतः तर काही करत नाहीत, पण या ठिकाणी जे विद्यार्थी करतायत त्यांच्यावर टोमणे मारण्यासाठी अगोदर पुढे असतात. मग या ठिकाणी त्या विद्यार्थ्यावर टोमणे मारण्यासाठी सुद्धा समाजातील व्यक्तींनी थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्या विद्यार्थ्याला एक टेन्शन असतं, ते परीक्षेमध्ये पास होईल का नाही, त्याचे कमी मार्क भेटले, एका मार्कावून जातो, अर्ध्या मार्कावून जातो, 0.25 जातो. मग या ठिकाणी त्याच्या परिवाराने किंवा त्याच्या मित्र परिवाराने किंवा त्या समाजातील व्यक्तींनी टोमणे न देता त्याला कुठंतरी जवळ घेऊन समजूत काढली पाहिजे. अशा प्रकारचं जर असं घडत राहिलं तर अनेक मुलांचा जीवन प्रवास संपू शकतो. म्हणून लेकरांनी सुद्धा एक लक्षात घेणं काळाची गरज आहे की महत्त्वाचा प्रश्न हा नोकरी नाहीये. नोकरी नाही मिळाली तर आपण दुसरा पर्याय शोधू शकतो, पण आपण आपल्या परिवाराला वाऱ्यावर सोडू शकत नाही, कारण आपल्या पश्चात आईवडील असतात, परिवारामध्ये लहान भाऊ असो किंवा मोठा भाऊ असू शकतो, यांची सुद्धा काळजी करणं आपली काळाची गरज आहे. सगळ्यात मेन महत्त्वाचा शेवटचा आपल्या जीवनातला प्रश्न हा नोकरी नव्हे. आपण दुसरा व्यवसाय करू शकतो, दुसरा बिझनेस करू शकतो. या ठिकाणी बघितलं असेल भरपूर मुलं आहेत की त्यांनी स्वतःच्या नोकरीकडे दुर्लक्ष करून व्यवसायाला सुरुवात केली आहे. मग या ठिकाणी अनेक अशा आपल्याकडे पर्याय आहेत जेणेकरून आपण पैसा मिळू शकतो आणि या नोकरीमधूनच पैसा मिळेल असं काही नाहीये. मग या मुलांनी शेवटचा टोकाचा निर्णय न घेता थोडा विचार करावा. या मुलाला आपण श्रद्धांजली वाहू जेणेकरून याला सुखशांती मिळेल, पण इथून पुढे अशा प्रकारची घटना घडू नये विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आपला हा शेवटचा मार्ग गळफास नव्हेच, कारण याला जिम्मेदार कोण असू शकतं? तर याला जिम्मेदार जर बघितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न हा महाभयंकर झालेला आहे. याच्यामध्ये जास्त प्रमाणात रोजगारांची निर्मिती होत नाहीये. मग या ठिकाणी सरकारने सुद्धा कुठंतरी दखल घ्यायला पाहिजे आणि मेन म्हणजे स्वतःच्या घर परिवाराने सुद्धा दखल घेणं काळाची गरज आहे, कारण त्याला जर नोकरीमध्ये अपयश मिळत असेल तर घर परिवाराने सुद्धा त्याला जवळ घेऊन कुठंतरी त्याची समजूत काढणं ही सुद्धा काळाची गरज आहे, जेणेकरून त्याने शेवटचा मार्ग हा गळफास निवडू नये. दुसऱ्या बाजूने बघितलं समाजातील लोकांनी सुद्धा जागृत होणं काळाची गरज आहे. ते मुलगा शिकतोय, तो मुलगा नोकरीच्या मागे नाही, ते जर बघितलं नोकरीच्या मागे लागतोय ना, मग ते कुठंतरी प्रयत्न करतोय. प्रयत्न करताना जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही टोमणे का देता? या ठिकाणी तुमच्या टोमण्याला कंटाळून सुद्धा एखादा मुलगा त्याचा जीवन प्रवास संपू शकतो हे तुम्हाला माहित नाही. म्हणून या ठिकाणी समाजातील लोकांनी सुद्धा आणि घर परिवारांनी सुद्धा त्या विद्यार्थ्याला जर कुठंतरी एखाद्या दोन मार्कावरून त्याचा रिझल्ट जात असेल तर त्याला जवळ घेऊन त्याची समजूत काढा, जेणेकरून तो हार मानणार नाही, त्याचं पुढचं जे काही लढाई आहे ते लढण्यासाठी सज्ज होईल. मग त्याला नोकरी न मिळाली तर दुसऱ्या व्यवसायामध्ये तो पर्याय निवडू शकतो आणि आपला जीवन प्रवास चांगल्या प्रकारे सुरू करू शकतो. हा पर्याय तुम्ही त्याला सांगा, जेणेकरून त्याचं कुठंतरी खच्चीकरण होणार नाही.
कारण तो नोकरीमध्ये 1-2 मार्काने गेल्यानंतर तो जेवढा हार मानणार नाही तेवढी हार आपल्या परिवाराच्या बोलण्यावरून मानतो आणि दुसऱ्या बाजूला समाजातील लोकांच्या टोमण्यावरून मानतो. मग या ठिकाणी लोकांनी सुद्धा त्या मुलाला कुठंतरी जवळ घेऊन समजूत काढणं ही काळाची गरज आहे. एवढ्यासाठीच हा व्हिडिओ बनवलाय, कारण इथून पुढे अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याची जिम्मेदारी सुद्धा परिवाराने घ्यावी आणि इतर समाजातील लोकांनी सुद्धा घ्यावी. कारण तुमच्या बोलण्याचा जे काही टोमणे असतात ते साधारण नसतात. या मुलांना त्या टोमण्याचा जास्त प्रमाणामध्ये पश्चाताप होतो. त्याच्या स्वतःच्या 2 मार्कावरून रिझल्ट गेला जेवढा पश्चाताप होणार नाही तेवढा तुमच्या बोलण्यावरून होत असतो. ही कुठंतरी निदर्शनास आले, निदर्शनास आल्यामुळे हे एवढं बोलावं लागतंय. कारण भरपूर मुलं म्हणतात की या ठिकाणी आपल्या समाजातील लोकांनी सुद्धा जास्त प्रमाणामध्ये त्याला टोमणे देतात. तू 5 वर्ष तयारी करतोय, तू 10 वर्ष तयारी करतोय, पण तू काहीच करत नाही ना, हे तरी तयारी करतोय, तू काहीच करत नाही तरी सुद्धा तू टोमणे त्याला देतोय. पण लोकांनी सुद्धा, विद्यार्थ्यांनी सुद्धा एक थोडंसं स्वतःला समजून घ्या की टोमणे देणारे देत असतात, बोलणारे बोलत असतात, पण आपला जीवन प्रवास संपवणे हा आपला शेवटचा मार्ग नाहीये. शेवटचा मार्ग आपला तो नसूच शकतो. कारण जर बघितलं mpsc करणारा विद्यार्थी हा पूर्णतः सुशिक्षित असतो, त्याला सर्व प्रश्नांची कशा प्रकारे सोडवणूक करायची आहे हे त्याला कळालेलं असतंय. पण या ठिकाणी काही मुलं एवढे भयभीत होतात की त्यांना असं वाटतंय हा माझा शेवटचा पर्याय होता, आता माझं जीवन संपलं. मित्रांनो, हा शेवटचा पर्याय नसतो, तर आपल्याकडे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, त्या पर्यायाला निवडा आणि आपला जीवन प्रवास सुरू करा. कारण एकात गुरफटला तर 100% टेन्शन येणारच आहे. म्हणून या mpsc प्रवाहामध्ये आपला पर्याय निवडा. जर हा पर्याय उपलब्ध नसेल तर दुसरा पर्याय उपलब्ध करा, पण आपला शेवटचा मार्ग हा गळफास नाहीये एवढं लक्षात ठेवा. कारण आपल्या पश्चात आपला परिवार असतो, त्या परिवाराची सुद्धा तुमच्याकडून आशा असते, ती विसरू नका. म्हणून आपला शेवटचा पर्याय हा गळफास ठरू नका आणि आपला जीवन प्रवास सुरू करायचा तर इतर पर्याय निवडा, जेणेकरून इतर व्यवसाय सुद्धा आहेत, जेणेकरून आपण त्याच्यातून पैसा मिळवून आपलं पोट भरू शकतो. पण शेवटचा पर्याय निवडू नका अशा प्रकारचा. ही न्यूज जर बघितली जळगाव जिल्ह्यातील आहे. मग आकाश नावाचा मुलगा आहे, आकाश बारी नाव आहे, त्या मुलाने गळफास घेतले म्हणून एवढं बोलावं लागतंय. इथून पुढे तरी विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचा पर्याय निवडू नये, जेणेकरून ते गेल्यानंतर त्या घर परिवाराला दुष्काळ पडल्यासारखं वाटू नये. कारण त्या आईवडिलांनी कुठलीच चूक केली नाहीये, त्या आईवडिलांनी कुठल्याच प्रकारचं कमी पडू दिलं नाही. मग शेवटी हा पर्याय आईवडिलांना योग्य वाटतोय का नाही? त्या आईवडिलांनी कुठल्याच प्रकारची चूक न करता त्याचा परिणाम यांना भोगावा लागेल. म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा थोडंसं लक्षात घ्या, बोलणाऱ्यांचे तोंड दिसू द्या, बोलणाऱ्यांच्यावर ऐकून घेऊन आपल्या याच्यामध्ये हार मानू नका. हे लोक बोलणारच असतात, बोलणाऱ्यावर लक्ष ठेवलं तर आपला प्रवास निश्चित होत नाही. MPSC मधून हेच शिकायला भेटतंय, पेशन्स महत्त्वाचे आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनी यांच्याकडे कानाडोळा करा आणि घर परिवारांनी आणि समाजातील व्यक्तींनी बोलण्यापासून थोडंसं कमी करा, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्या महाराष्ट्रात घडणार नाहीयेत. एवढंच सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलोय. जेणेकरून हे मी सांगितलेलं योग्य वाटत असेल तर कमेंटद्वारे सांगा, कारण जे बोलतोय ते पोट तिडकीनं बोलतोय. विद्यार्थी येतात, अशा प्रकारचे समाजातील व्यक्ती बोलतायत, घरपरिवारातील व्यक्ती बोलतायत, ते सांगतायत, म्हणून हे तुम्हाला सांगणं काळाची गरज होती, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.